भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीदिनी ठाणे शहरातील कोर्टनाका येथील बाबासाहेबांच्या पुतळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक आणि प्रवक्ते नरेश म्हस्के, माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेवक पवन कदम, सुधीर कोकाटे, पूजा वाघ आणि ज्येष्ठ शिवसैनिक बाळा गवस आदी उपस्थित होते. तर रात्री बारा वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त कोर्टनाका येथे राजे भोसले फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने सुनील खांबे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
බුද්ධං සරණං ගච්ඡාමි. ධම්මං සරණං ගච්ඡාමි. සංඝං සරණං ගච්ඡාමි.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी सदर प्रसंगी आंबेडकरी अनुयायी व ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी एकच जल्लोष करण्यात आला. तसेच ठाणे महानगरपालिकेच्या वतीने ही आंबेडकर जयंती ठाणे शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
मतदान जनजागृतीसाठी स्वाक्षरी मोहीम. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्वाक्षरी करून मतदानाबाबत नागरिकांना केले आवाहन. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होऊन आपला मतदानाचा अधिकार बजावावा यासाठी संपूर्ण शहरात नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. ठाणे महानगरपालिकेच्या किसननगर शाळा क्रमांक तेवीस मध्ये मी मतदानाचा हक्क बजावणार असा फलक लावण्यात आला असून त्याद्वारे स्वाक्षरी मोहीम राबविण्यात येत आहे. आज महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी देखील या फलकावर स्वाक्षरी करून या मोहिमेत सहभाग घेतला, तसेच उपस्थितांना मतदान करण्याचा संदेश दिला. या मोहिमेत अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे तसेच महापालिकेच्या इतर अधिकाऱ्यांनीही स्वाक्षरी करून आपला सहभाग नोंदविला.
जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रियेत मतदारांचा सहभाग वाढविण्यासाठी स्वीप अंतर्गत मतदार जागृतीकरिता विविध उपक्रम राबविले जात आहेत. शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मतदार जागृती व्हावी यासाठी ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक तेवीस मध्ये स्वाक्षरी मोहीम फलक लावण्यात आला असून शाळेत येणारे शिक्षक, पालक मतदानाचा हक्क बजावणार असल्याबाबत फलकावर स्वाक्षरी करीत आहेत. आज महापालिका आयुक्त यांनी देखील या स्वाक्षरी मोहिमेत सहभागी होऊन मतदान करण्याबाबत नागरिकांना आवाहन केले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
मोदींची जादू आता संपलेली आहे, जितेंद्र आव्हाड यांचे वक्तव्य. भारतातील सर्वच प्रश्न सुटले आहेत अशा आविर्भावात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या प्रचार सभांमधून सांगत आहेत. इथे एक वेळच्या जेवणाची मारामारी आहे. बेरोजगारीमुळे युवक हैराण झाले आहेत. महागाईने उच्चांक गाठल्याने संसार मोडून पडलाय. चीनच्या अतिक्रमणामुळे ईशान्य भारताला असुरक्षित वाटत आहे. डॉलरच्या तुलनेत कधी नव्हे रुपया एवढा घसरला आहे. एकंदरीतच भारताची अर्थव्यवस्था खड्ड्यात गेली आहे. हे सर्व यक्षप्रश्न समोर असताना भारतात फक्त एकच प्रश्न उरला आहे, तो म्हणजे हिंदू विरुद्ध मुस्लिम. पहिलं म्हणे काय तर काँग्रेसचा जाहीरनामा मुस्लिम धार्जिणा आहे. ज्या पाच गॅरंटी काँग्रेसने दिल्या आहेत त्या भारताच्या नागरिकांना दिल्या आहेत. पहिल्या वर्षी तीस लाख नोकऱ्यांचे वचन दिले आहे. ते कोण्या एका समाजासाठी नसून ते समस्त भारतीयांसाठी दिलेले आहे.
सर्वात कहर म्हणजे काल माननीय नरेंद्र मोदी यांनी मांसाहार विरुद्ध शाकाहार या पातळीवर प्रचार आणून ठेवला. आम्ही आधीच सांगितले होते की देशाचे शाकाहारीकरण करणे हा त्यांचा एक छुपा अजेंडा आहे. आज त्यांनी तो उघड केला की मांसाहार करताना इतर लोकांच्या भावना दुखावल्या जातात. हे इतर लोकांना समजत कसे नाही? आमच्या इथे तर बहुतेक देवदेवतांना मांसाहाराचाच नैवेद्य दाखविला जातो. ही महाराष्ट्रातील पूर्वापार चालत आलेली प्रथा परंपरा आहे. मग तुळजाभवानी असो, यमाई देवी असो, वणीची सप्तशृंगी असो, माहूरगडची रेणुका देवी असो, मांढर देवी अशी अनेक देवस्थाने आहेत. खंडोबा भैरोबाला देखील आपण तोच नैवेद्य दाखवितो. त्यामुळे मराठी जनतेला हे काही नवीन नाही. गणेशोत्सवात गौरीला माशांचा नैवेद्य दाखविणे ही कोळी समाजाची परंपरा आहे. असे असताना शाकाहार की मांसाहार या विषयावर राष्ट्रीय निवडणुकांमध्ये बोलणे हे मोदींना न शोभणारे आहे. तुम्ही देशाचा कसा विकास केलात? देशातील किती बेरोजगारांना नोकऱ्या दिल्यात? देशाची आर्थिक स्थिती कशी उंचावलीत? किती बेघरांना घरे उपलब्ध करून दिलीत? ज्या ज्या शपथा घेतल्या त्या किती पाळल्यात? जी जी आश्वासने दिली होती त्यांची कितपत पूर्तता केली? वाढत्या महागाईमुळे देश त्रस्त झाला आहे आणि यावर उपाय शोधण्याऐवजी लोकांची दिशाभूल करण्यासाठी आता जर तुम्ही या पातळीवर येत असाल की लोक काय खातात, शाकाहार की मांसाहार, याचा अर्थ दहा वर्षात तुम्ही काहीच करू शकला नाहीत. आता शेवटचे अस्त्र तुमच्याकडे उरलंय आणि ते म्हणजे हिंदू विरुद्ध मुस्लिम. त्याचा वापर करा, पण देश आता मात्र भुलणार नाही. तुमची जादू संपली आहे, असे वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्वंकष स्वच्छता मोहिमेत नागरिकांनीही सहभागी व्हावे, आयुक्त सौरभ राव यांचे वक्तव्य. वागळे परिसरात राबविली सर्वंकष स्वच्छता मोहीम. शहर स्वच्छतेबाबत नागरिकांचा सहभाग आणि सहकार्य प्राप्त करणे गरजेचे. ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून शहरातील विविध प्रभाग समिती अंतर्गत राबविण्यात येत असलेल्या सर्वंकष स्वच्छता मोहिमेत नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा असून नागरिकांचे सहकार्य प्राप्त करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे स्वच्छता मोहीम ही अधिक व्यापक प्रमाणात राबविण्यासाठी प्रत्येक विभागातील स्वयंसेवी संस्था, नागरिक यांना या मोहिमेत सहभागी करून सदरची मोहीम सातत्याने सुरू ठेवावी, अशा सूचना आयुक्त सौरभ राव यांनी दिल्या. ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रात सर्वंकष स्वच्छता अभियान हे प्रत्येक प्रभाग समिती क्षेत्रात सुरू असून वागळे प्रभाग समिती कार्यक्षेत्रात आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीत ही मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त तुषार पवार, जी जी गोदेपुरे, शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त लक्ष्मण गरुडकर यांच्यासह महापालिकेच्या विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
वागळे इस्टेट परिसरातील किसननगर येथून या सर्वंकष स्वच्छता अभियानास सुरुवात झाली. या ठिकाणी असलेल्या सार्वजनिक शौचालयाची आयुक्त सौरभ राव यांनी पाहणी करून शौचालयाच्या आजूबाजूला परिसरात असलेला राडारोडा तसेच कचरा कुंडीतील कचरा हा नियमित उचलावा व शौचालयाचा परिसर स्वच्छ ठेवण्याचे निर्देश संबंधित स्वच्छता निरीक्षकांना दिले. तसेच शौचालयात नियमित पाणी असेल याचीही काळजी घेण्याच्या सूचना दिल्या. किसननगर येथील नाल्याची पाहणी करत असताना पावसाळ्यापूर्वी नाल्याची साफसफाई होईल या दृष्टीने कार्यवाही करावी. यावेळी येथील कचरा वेचक महिलांशी आयुक्तांनी संवाद साधला असताना या महिलांनी त्यांना भेडसावत असलेल्या समस्या, तुटपुंजे पैसे याबाबतच्या व्यथा मांडल्या. कचरा वेचक महिलांनी उदरनिर्वाहासाठी नियमित रोजगार मिळावा अशी मागणी आयुक्तांकडे केली असता याबाबत समाज विकास विभागाच्या योजनांची माहिती घेऊन कचरा वेचक महिलांना रोजगार मिळेल या दृष्टीने विचार विनिमय करावा अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. सदर स्वच्छता मोहीम दालमिल नाका ते बावीस नंबर सर्कल, दालमिल नाका ते राजीव गांधी हॉटेल ते सायबरटेक ते गोल्डन नेस्ट, किसननगर शाखा ते अंतर्गत उपरस्ते ते रोड नंबर सोळा ते शाळा क्रमांक तेवीस, I T I circle ते Ramnagar, K B P college road जुना पासपोर्ट ते हाजुरी सर्कल ते मिल रोड व उपरस्ते आदी ठिकाणी राबविण्यात आली. किसननगर येथे ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक तेवीस व एकशे दोनला भेट दिली. यावेळी शाळेच्या संगणक कक्षास भेट देऊन तेथील शिक्षकांशी संवाद साधला. तसेच सद्यस्थितीत शाळेत विद्यार्थ्यांसाठी डीमार्टच्या माध्यमातून उन्हाळी शिबिर सुरू असून या शिबिरातील विद्यार्थ्यांशी आयुक्तांनी चर्चा केली. शिबिरात काय काय शिकविले जाते, मुलांना काय शिकायला आवडेल असे प्रश्न विचारून विद्यार्थ्यांशी त्यांनी मनमोकळा संवाद साधला. विद्यार्थ्यांनीही आयुक्तांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे दिली. तसेच त्यांनी रेखाटलेल्या चित्रांचे कौतुकही केले. Bureau report, Janadesh.